हॅलो फ्रेंड, माझ्या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. तर आज मी तुम्हाला एक सिंपलसा असा सुंदर लुक दाखवणार आहे. तर मी गुड वाईसचं टोनर घेतला आहे. टोनर लावून घेऊया. टोनरमुळे जे आपले ओपन पोर्स असतात ते मिनिमाइज होतात. टोनर पूर्ण चेहऱ्याला व्यवस्थित लावून घ्यायचा आहे आणि दोन मिनिटं आपण थांबणार आहोत. पॉन्ड्सचं जेल मॉइश्चरायझर लावणार आहोत. जेल मॉइश्चरायझर हे ऑइली स्किन वाल्यांसाठी बेस्ट आहे. कलर बारचं प्रायमर घेतलं आहे. हे प्रायमर जेल प्रायमर आहे. जे आपले ओपन पोर्स असतात ते ओपन पोर्स मिनिमाइज करतात आणि आपला जो मेकअप लुक असतो लुक असतो तो फ्लॉलेस होतो. आपले ओपन पोर्स असतात तिथं आपल्याला प्रायमर लावून घ्यायचं आहे. स्विस ब्युटीचं कन्सिलर घेतलं आहे. त्याचा शेड आहे झिरो तीन. कन्सिलर आपण छान ब्लेंड करून घेणार आहोत. मी आज हे रेकॉर्डचं फाउंडेशन लावणार आहे. याची प्राइस आहे सातशे पंच्याहत्तर रुपये. खूप छान असं हे फाउंडेशन आहे. खूप छान असं हे स्टे करतो आणि मेकअप पण खूप लॉंग लास्टिंग होतो. त्याचा शेड आहे झिरो टू. फाउंडेशन आपल्याला टॅप टॅप करून स्प्रेड करून घ्यायचं आहे. बघा याची किती थिकनेस आहे हे फाउंडेशन आणि किती छान ग्लो करत आहे. इनसाइडचं ब्लशर घेत आहे. कलर खूप छान आहे या ब्लशरचा. ब्लेंड पण चांगलं होतं. कलर सेन्सचा कॉम्पॅक्ट आहे. एस डी पावडर आहे. हाय कव्हरेज आहे याचं. खूप छान असं हे पावडर आहे. रेकॉर्डची लिपस्टिक आहे. पाच शेड आहेत. खूप सुंदर असे हे शेड आहे. यामधून आता आपण एक शेड निवडूया. नंबर आहे तीन. खूप छान लिपस्टिक आहे. लॉंग लास्टिंग आहे. या लिपस्टिकची प्राइस दोनशे नव्याण्णव रुपये आहे. त्यामध्ये पाच शेड येतात. जर तुम्हाला लिपस्टिक घ्यायची असेल तर नक्की तुम्ही या लिपस्टिक घ्या. खूप लॉंग लास्टिंग आणि खूप छान आणि छान कलर आहेत आणि शेडही खूप छान आहे. आयब्रो पेन्सिल आहे स्विस ब्युटीची, लावून घेऊया. रेनेचं काजळ आहे, लावून घेऊया. कलर सेन्सचं आयलायनर आहे. आयलायनर सुद्धा खूप छान आहे आणि याची नीब खूप बारीक आहे. एकदम तुम्हाला जितकं बारीक लावता आलं तितकं तुम्ही बारीक लावू शकता. हाफ अँड हाफचं मी आय शॅडो पॅलेट घेत आहे. यामध्ये आपण ग्रीन शेड घेऊया. लाईट लाईट आपल्याला आय शॅडो लावून घ्यायचा आहे.
स्विस ब्युटीचा हायलायटर घेतला आहे. पफ घेऊया. ब्रशने पण लावू शकता आणि पफने पण. नोजवर पण लावूया. सुंदरसा असा हा माझा लुक आणि हेअरस्टाईल मी केली आहे.